नमस्कार, प्रेरणा क्लासिक सारीज या YouTube चॅनलवरती मी अर्चना आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते.
प्रेरणा क्लासिक सारीज या चॅनलवरती आपण दररोज नवनवीन प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन घेऊन येत असतो. चला तर मग आजचं कलेक्शन बघायला लगेचच आपण सुरुवात करूया. आजचं कलेक्शन खूप हटके कलेक्शन असणार आहे. बघू शकता आजच्या कलेक्शनमधली ही पहिली साडी सिंथेटिक साड्यांचं कलेक्शन आहे आजचं. खूप स्पेशल कलेक्शन असणार आहे. बघू शकता खूप सुंदर आणि सोबर लुक देणाऱ्या साड्या आहेत आजच्या, सिंथेटिक साड्या आहेत. बघू शकता खूप सारे कलर ऑप्शन्स आहेत यामध्ये. कटवर्कच्या साड्या आहेत, काठांना हे असं डिझाईन आलेलं आहे. भरपूर सारे कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत आपल्याकडे या साड्यांमध्ये. बघू शकता आपण पटापट कलर बघूया. बघू शकता त्या साडीमधला हा एक कलर आहे. काही सुंदर साडी आहे. सॉफ्ट फॅब्रिक साड्या आहेत, चापून चोपून बसणाऱ्या साड्या आहेत आजच्या पण. खूप सगळे कलर ऑप्शन आहेत आपल्याकडं, बघू शकता. खूप सुंदर कलर आहेत. एक साडी खोलून बघूया आपण. कटवर्कचं डिझाईन आहे. आपण एक साडी खोलून बघूया. साडी लांबी रुंदीला भरपूर असणार आहे. बघू शकता हा असणार आहे साडीचा पदर. अबोली कलरची साडी आहे, कटवर्कचं डिझाईन आलेलं आहे. बघा हा साडीचा पदर असणार आहे. हलकी फुलकी साडी आहे. ऑल ओव्हर साडीवरती हे असं डिझाईन आलेलं आहे. बघू शकता अबोली कलरची साडी आहे, डेली वेअर साडी आहे ही. कटवर्कचं डिझाईन आलेलं आहे पूर्ण साडीला. बघा काठांना दोन्ही साईडनी हे असं डिझाईन आलेलं आहे. सोबर लुक देणारी साडी आहे हे बघू शकता. अतिशय सोबर, चापून चोपून बसणारी आहे. ऑल ओव्हर साडीवरती हे असं डिझाईन आहे. कलर पण खूप सुंदर कलर आहे, सोबर कलर असणार आहे. बघू शकता हा साडीचा पदर, साडी लांबी रुंदीला भरपूर आलेली आहे. हा साडीचा पदर आहे. बघू शकता पदरावरती पण हे असं डिझाईन आलेलं आहे.
खूप सुंदर साडी आहे, सॉफ्ट असणार आहे, खूप सॉफ्ट, वजनाला हलकी फुलकी आहे, घसरणार नाही आहे, बिलकुल सरकणार नाही साडी. सॉफ्ट साडी आहे, चोपून बसणार आहे. कटवर्कचं डिझाईन आलेलं आहे. खूप सारे कलर ऑप्शन्स आहेत यामध्ये आपल्याकडं. बघा, ही साडी अशी पूर्ण साडीवरती कटवर्कचं डिझाईन आहे. साडी चोपून चापून बसणार आहे. बघा, हा साडीचा पदर आहे, चापून चोपून बसणार आहे साडी. कलर कॉम्बिनेशन पण खूप छान कलर आलेला आहे, खूप चोपून बसणारी आहे साडी ही. साडी बिलकुल घसरणार नाही. बघा, हे कटवर्कचं डिझाईन आहे, दोन्ही साईडने साडीला कटवर्क आलेला आहे. बघा, अतिशय सोबर साडी आहे, चापून चोपून बसणार आहे साडी, बिलकुल घसरणार नाहीये. कटवर्क आलेला आहे साडीला हे असं बघू शकता. खूप सारे कलर ऑप्शन्स आहेत यामध्ये. बघा, हा एक कलर आहे त्यामध्ये, खूप सुंदर कलर आहे हा पण, मल्टी कलर आहे साडी ही. सॉफ्ट आहे, हलकी फुलकी असणार आहे, वजनाला पण खूप हलकी फुलकी आहे. खूप सॉफ्ट साडी आहे, कटवर्कचं डिझाईन आहे या साडीला. कमी कमी प्राईजमध्ये, कमीत कमी प्राईजमध्ये हे आजचं कलेक्शन आहे. साडी आवडल्यास स्क्रीनवर दिलेल्या बुकिंग नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि आपली साडी लगेचच बुक करायची आहे. बघू शकता, फिक्कट गुलाबी कलर, डिझाईन वेगळं वेगळं आहे, पूर्ण साड्यांवरती डिझाईन वेगळं वेगळं आलेलं आहे. बघू शकता कलर कॉम्बिनेशन बघा, डिझाईन, साडी हलकी फुलकी असणार आहे, चापून चोपून बसणार आहे. बघा, अबोली कलर, खूप सारे कलर ऑप्शन्स आहेत यामध्ये. बघा, हा grey colour, wow, grey colour तर काय सुंदर कलर आहे. बघू शकता, साडी चापून चोपून बसणार आहे, वजनाला हलकी फुलकी असणार आहे, बिलकुल घसरणार नाहीये, हलकी फुलकी आहे, इझी वॉश साडी आहे. बघा डिझाईन, खूप सुंदर साडी आहे, अतिशय सुंदर कलेक्शन आहे मैत्रिणींनो आजचं.
एक से बढ़कर एक कलर आहेत यामध्ये. खूप सारे कलर ऑप्शन्स आहेत आपल्याकडं. हा बघू शकता कलर बघा, कटवर्कचं डिझाईन आहे, थोडंसं वेगळं वेगळं डिझाईन आहे. एकाच फॅब्रिकमध्ये साड्या आहेत ह्या, डिझाईन वेगळं वेगळं आलेलं आहे. खूप सुंदर रिच लुक देणारी साडी आहे बघा. कटवर्क आणि ऑल ओव्हर साडीवरती ही डिझाईन असं आलेलं आहे पूर्ण साडीवरती. सॉफ्ट फॅब्रिक साडी आहे, अतिशय सुंदर साडी आहे मैत्रिणींनो. खूप सारे कलर ऑप्शन्स आहेत बघा. त्याच फॅब्रिकमधली आणखी एक साडी खूप सुंदर बघा, मल्टी कलर, कलर कॉम्बिनेशन बघू शकता. सॉफ्ट साडी आहे, कटवर्कचं डिझाईन आहे, रनिंग ब्लाऊज आलेला आहे या साड्यांना. कमीत कमी प्राईजमध्ये साड्या आहेत ह्या, कमीत कमी प्राईजच्या साड्या आहेत. साडी आवडल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि आपली साडी बुक करायची आहे. साडीची प्राईज असणार आहे 599 रुपये फक्त. साडीची प्राईज असणार आहे 599 रुपये फक्त. All over Maharashtra shipping free असणार आहे. साडी 599 रुपयेमध्ये असणार आहे आजची. साडी आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि या दिलेल्या बुकिंग नंबरवरती पाठवायचा आहे. चला तर मैत्रिणींनो, इथेच थांबूया. उद्या भेटू नवीन कलेक्शन, प्रेरणा क्लासिक सारीच्या नवीन कलेक्शनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.